न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
आमदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्याकडून जिल्हा नियोजन मंडळामार्फत सावळीविहिर आणि पंचक्रोशीतील गावांसाठी सुसज्ज रुग्णवाहिका नुकतीच देण्यात आली. या रुग्णवाहिकेचे पूजन आनंद जपे आणि त्यांच्या पत्नी अनुजा जपे यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पद स्वीकारल्यानंतर राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांनी गावाच्या गरजा लक्षात घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि गावासाठी आवश्यक सेवेने उपलब्ध असलेली रुग्णवाहिका सावळीविहिर गावास प्राथमिक आरोग्य केंद्र येथे दिली. जिल्हा नियोजन मंडळामार्फत अहिल्यानगर जिल्ह्यासाठी एकोणीस रुग्णवाहिका आरोग्य विभागात दिल्या आहेत. गावाचा विकास हा दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून vikhe पाटील हे सातत्याने लोकांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत असतात, असे बोलून सावळीविहिर ग्रामपंचायतचे सरपंच उमेश जपे यांनी नामदार राधाकृष्ण vikhe पाटील आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचे सावळीविहिर ग्रामस्थांच्या वतीने जाहीर आभार मानलेत.
तर गेल्या आठ दहा दिवसापूर्वी प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची नियुक्ती झाली. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आपले भाग्यविधाते आपले नामदार राधाकृष्ण vikhe पाटील त्यांच्याकडं पालकमंत्रीपद आलं. त्यानंतर नामदार साहेबांनी गेल्या दोन दिवसापूर्वी धडाडीचे निर्णय घेऊन आपल्या जिल्ह्याला जवळपास सव्वा नऊशे कोटी रुपयाचा निधी जिल्हा नियोजन मंडळामार्फत वितरित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आपल्या सावळीविहिर बुद्रुक गावाला सतरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाची ॲम्ब्युलन्स सगळं सुविधांसह गावाला साहेबांनी दिलेली आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्याला जवळपास एकोणावीस कोटी पंचेचाळीस लाख रुपयाच्या तीन कोटी पंचेचाळीस लाख रुपयाच्या ॲम्ब्युलन्स साहेबांनी पूर्ण जिल्ह्यामध्ये एकोणावीस ॲम्ब्युलन्स वाटलेल्या आहेत. आणि साहेबांचं नेहमी जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये अग्रगण्य असा सहभाग असतो, लक्ष असतं. साहेब प्रत्येक बारीक सारीक गोष्टीमध्ये प्रत्येक गावाचा विकास कसा होईल, विकासाचं सगळी यंत्रणा कशी राबवता येईल असं बारीक सारीक सगळे कामं करून साहेब सगळ्या गोष्टींचं आज लक्ष देतात, आपल्याला सहकार्य करतात. मी नामदार राधाकृष्ण vikhe पाटील, जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष सौ शालिनीताई vikhe पाटील, आपल्या नगर दक्षिणचे माजी खासदार डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील व vikhe पाटील परिवाराचे माझ्या सावळीविहिर गावच्या वतीनं सरपंच या नात्याने कोटी कोटी धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
सामाजिक कार्यकर्ते आणि Maharahashtra राज्याचे सरपंच महासंघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे यावेळी बोलताना म्हणाले की परिसरातील नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन त्याचप्रमाणे नेहमी रुग्णसेवा ही ईश्वर सेवा मानून राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांनी सावळीविहिर आणि पंचक्रोशीसाठी रुग्णवाहिका देऊन रुग्णांची आणि नागरिकांची होणारी मोठी अडचण दूर केली आहे. हा ज्वलंत प्रश्न त्यांनी सोडविला आहे. सर्व नागरिकांच्या आणि ग्रामस्थांच्या वतीने नामदार राधाकृष्ण vikhe पाटील आणि त्यांच्या सर्व कुटुंबाचे आभार मानण्यात आले.
नियोजनाच्या मार्फत आपल्या सावळीविहिर बुद्रुक प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामपंचायतीला एक काळाची गरज ओळखून या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि Maharahashtra राज्याचे अ, जलसंपदा खात्याचे मंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण vikhe पाटील यांनी अ, आत्ताच आपल्या या गावचे सरपंच उमेश पाटील जपे यांनी संपूर्ण माहिती विस्तृत सांगितलेली आहे. परंतु ॲम्ब्युलन्सची गरज ही बऱ्याच वर्षापासून या प्राथमिक आरोग्य केंद्र आणि या विभागाला, या सावळीविहीर पंचक्रोशीला आवश्यकता आहे आणि ती पूर्ण केल्याने नक्कीच या विभागातील अ, जे काही रुग्ण असतील, कॅन्सरचे रुग्ण असतात, ॲक्सिडेंट ह्या विभागामध्ये बऱ्याच प्रमाणात होत राहतात, त्यामुळं ही गाडीची खूप आवश्यकता होती आणि आज ती नामदार साहेबांनी या गाडीच्या रूपाने या भागातील हा एक महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न पूर्ण केलेला आहे. मी अ, या आपल्या सर्व नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी नामदार साहेबांना धन्यवाद देतो की ही मागणी तुम्ही पूर्ण केली आणि चांगलं असं काम, समाजसेवेचं काम, रुग्णसेवेचं काम हाती घेतलं आणि ते नक्कीच पूर्ण होईल हे अशी आम्हाला आशा आहे.
याप्रसंगी उपसरपंच विकास जपे, माजी सरपंच सोपनराव पवार, सामाजिक कार्यकर्ते दिलीपराव सदाफळ, पत्रकार राजेंद्र दुनबळे, सदस्य गणेश आगलावे, संतोष कसबे, police पाटील सुरेश वाघमारे, आनंद जपे, प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी, सावळीविहीर विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी वर्ग, शालेय शिक्षक, महिला मंडळ, सावळीविहीर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.